विचारलेलं आहे की एखादा पित्र किंवा श्राद्ध किंवा दहावं तेरावं हे कधी घालावं आणि कधी घालू नये याचं वर्णन केलेलं आहे. तर शास्त्र सांगतंय की ये कुर्वंती महिपाल श्राद्धम चैव एकादशी दिने त्रस्त नारक यांती दाता भोक्ता च प्रेरक. म्हणजे ह्या 15 दिवसामध्ये जर एकादशी येत असेल तर ह्या पंधरवड्यामध्ये ते येत नाही, आता एकादशी कालच गेलेली, तर हे किंवा श्राद्ध घालायचं असेल तर एकादशीच्या दिवशी घालू नये. जर घातलं तर तीन गोष्टी होतात. श्राद्ध काय होत आहे, जो दाता आहे म्हणजे दान करणार यजमान, पित्र, पित्र म्हणजे जो वारलेला आहे, आणि प्रेरक, प्रेरक म्हणजे ब्राह्मण, हे तिघही नरकात जातात. म्हणून एकादशीच्या दिवशी कधीही श्राद्ध घालायचं नाही, पितृपक्षी घालायचं नाही किंवा दहावं तेरावं घालायचं नाही. घालायचं असेल तर एक तर दशमीला घाला किंवा द्वादशीला घाला. म्हणजे एकादशीच्या आदल्या दिवशी घालू शकता तुम्ही, नाहीतर द्वादशीला तुम्ही ते घालू शकतात. आणि जर हे नियम नाही पालन केले, बऱ्याच लोक पालन करत नाहीत, ते कोणी सांगितलं की तुम्ही फॉलो करता नाही, तर श्रीमद भागवताचा 7वा स्कंद अध्याय 14वा श्लोक नंबर 23 मध्ये याचं डिटेल्स वर्णन मी मुद्दाम लिहून आलेले आहे. 7, 14, 23 त्याच्या तात्पर्यामध्ये जीव गोस्वामी ब्रह्मवैवर्त पुराणाचा रेफरन्स देतात आणि मुद्दाम मी तो श्लोक आणलेला आहे. आणि त्यामध्ये म्हणतात की तिघही नरकात जातात, यजमान पण, पित्र पण आणि ब्राह्मण पण, जो सांगणार आहे. म्हणून आपण पण नरकात जायचं नाही आणि आपल्या पूर्वजांना आणि ब्राह्मणाला पण नाही घालायचं. तर ऍटलिस्ट एकादशीच्या दिवशी काय केलं पाहिजे, पित्र घालायचे नाही, याचं वर्णन आपल्या याच्यामध्ये केलेलं आहे. ठीक आहे, Hare Krishna.